त्यानंतर चौथीतील परी आपले मनोगत मांडेल.
आजच्या शिवजयंतीच्या पावन सोहळ्याचे माननीय अध्यक्ष, मंचावरील मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणी, सर्वांना माझा नमस्कार. ज्या शिवमय दिवसाची सर्वजण पाहत होते आतुरतेने वाट, ज्या शिवमय दिवसाची सर्वजण पाहत होते आतुरतेने वाट, तो मंगलमय शिवदिन आला आज, तो मंगलमय शिवदिन आला आज. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे, अधिराज्य ज्यांचे मनामनात, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे, अधिराज्य ज्यांचे मनामनात, अशा शिवाजी महाराजांना वंदन करून करते मी भाषणाला सुरुवात. अशा शिवाजी महाराजांना वंदन करून करते मी भाषणाला सुरुवात. आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, जाणते राजे, राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. नाव घेता ज्यांचे अभिमानाने फुलते छाती, नाव घेता ज्यांचे अभिमानाने फुलते छाती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजे शिव छत्रपती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजे शिव छत्रपती. शत्रूस नडले लढले ते स्वराज्यासाठी, शत्रूस नडले लढले ते स्वराज्यासाठी, धन्य झाली त्या युगपुरुषाने महाराष्ट्राची माती, धन्य झाली त्या युगपुरुषाने महाराष्ट्राची माती. तलवारींचा आवाज गुंजला, आठवणीत उभा सह्याद्री, तलवारींचा आवाज गुंजला, आठवणीत उभा सह्याद्री, शौर्य आणि पराक्रमाची मूर्ती राजे शिव छत्रपती, शौर्य आणि पराक्रमाची मूर्ती राजे शिव छत्रपती. शिवाजी महाराज हे एक थोर पुरुष होते. दरवर्षी आपण त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करतो. शिवाजी महाराजांचा विजय असो असा महाराजांच्या नावाचा जय जयकार करतो, कारण त्यांनी केलेले महान कार्य. जाता जाता एवढेच सांगते, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, राष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे, राष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. धन्यवाद.